नमस्कार, तर आज माझे आपण दिवाळीची शॉपिंग बघणार आहोत. मुलांची शॉपिंग पाहितली, किराणा शॉपिंग पाहितली ग्रॉसरीची, आणि आत्ता आहे स्पेशल व्हिडिओ जो की माझी शॉपिंगचा आहे. तर चला आपण सुरुवात करूया की दिवाळीला मी कोणत्या कोणत्या साड्या, ज्वेलरी आणि आपल्याला जे प्रोडक्ट लागतात ते घेतले आहेत. तर आता मी अर्धेच माझी शॉपिंग झाली आहे, तर तेच फक्त दाखवणार आहे जेवढं मी घेतलं आहे ते. आणि जे राहिली आहे आता स्पेशल तुळशीबागची शॉपिंग तर अजून बाकी आहे, कारण मी अजून तुळशीबागेमध्ये गेलेच नाही. तर आता जी घेतली आहे ती तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जे मी शॉपिंग केली आहे त्यातली तुम्हाला कोणती आवडती हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आधी सगळ्यात आधी तर साड्या, महिलांचा स्पेशल विषय म्हणजे साड्या. तर आता आपण आधी साड्या पाहूया. तर सगळ्यात पहिली जी माझी स्पेशल साडी आहे ती ही आहे. खूप छान साडी आहे आणि ही मी लक्ष्मीपूजनसाठी घेतली आहे आणि कलर पण छान आहे. माझ्या स्किन टोननुसार मला सूटही होतो. तर हा वाईन कलर नाही तर हा मरून कलर आहे, फक्त मोबाईलच्या लाईटमुळे वा-, वाईन वाटतोय. आणि खूप सुंदर साडी आहे, थोडी खोलून दाखवते. आणि ह्याचा पोस्टर असा आहे, आता याच्यामध्ये जास्त दिसत नाही. एवढी सॉफ्ट आहे एकदम की चोपून अंगावर बसणार आहे, थोडीही साडी फुगणार नाही आणि एकदम असा रिच लुक वाटेल. ही जी बॉर्डर आहे पूर्ण खड्यामध्ये आणि हा हँडवर्क आहे की कितीही आपण घरी वॉश केली तरी निघणार नाही. आणि खूप सुंदर साडी आहे जे की मी पहिल्यांदा माझे सगळ्यात छान हे आहे आणि दिसतेही खूप सुंदर. त्याचा ब्लाऊजची डिझाईन अशी आहे, हाताला पण डिझाईन आहे आणि पाठीमागं पण गळ्यासाठी ही डिझाईन दिलेली आहे. आणि मला ही साडी खूप आवडली आणि प्राईस खूप रिजनेबल आहे, फक्त चौदाशे रुपयाची ही साडी आहे. आणि एवढी शाईन मारता कपडा ही घातल्यावरही छान वाटतं. जर मला वेळ भेटला तर मी कॅरी करून हे दाखवते. आणि त्यानंतर दुसरी साडी म्हणजे मी ही घातलेली सगळ्यात सुंदर बांधणी पॅटर्न आहे आणि दिसायला एकदम ॲट्रॅक्टिव्ह आहे, चापून चोपून बसणार आहे आणि खूपच छान दिसत आहे. आणि ह्याचे प्राईस सातशे रुपये आहे. आणि साडीला पण छान छान असे गोंडे आहेत, त्याच्यामुळं अजून साडीमध्ये छान लुक घालतो. आणि सिंपल आपल्याला जर तयार व्हायचं असेल दिवाळीमध्ये, छोटी वसुबारस त्या छोटी दिवाळी, त्यासाठी ह्या खूप छान साडी आहे. आणि हा स्टोन पिंक आहे, डार्क पिंक नाही, तर छान आहे. ही तर साडी मला सगळ्यात खूप आवडली आणि घालायला पण छान आहे, पटकन घालता येते आणि आपल्याला आवरता येतं. तर ह्याची खूप छान मला आवडली साडी. आणि आता दुसरी साडी पाहूयात. तर दुसरी साडी आहे व्हायरल, जी खूप व्हायरल आहे, ट्रेंडमध्ये आहे. मी खूप दिवस ही साडी पाहत होते पण मला कुठं भेटली नाही. तर तिथं होती, तर एकच साडी शिल्लक राहिली होती, तर एक साडी देत नाहीत गोडवानमध्ये, तरीही खूप मी रिक्वेस्ट करून त्यांच्याकडून ही साडी घेतली आहे. आणि ह्या साडीची प्राईज आहे फक्त पाचशे रुपये आणि ही खूप ट्रेंडिंग साडी आहे. तर चला पाहूया ही खोलून कशी दिसते ती.
खूप छान आहे आणि साडीही खूप सुंदर आहे. जर मला थोडा वेळ भेटला तर मी नक्कीच तुम्हाला वेअर करूनही दाखवते. खूप छान आणि एवढी सॉफ्ट आहे ना, मला ही साडी पण खूप आवडली. पाहू ह्याचा लुक कसा दिसतो आहे ते घातल्यावरती, तर खूप छान वाटत आहे आणि माझ्या ब्लाऊजवरती पण मॅचिंग होते. एकदम मेकअप करायची गरज नाही, कारण मी मेकअप करत नाही, माझा खूप सिम्पल मेकअप असतो आणि मला येत पण नाही, त्याच्यानुसार हा खूप छान आहे. आपल्याला साधा मेकअप केला तरी खूप छान वाटत आहे साडी. आणि ह्याची प्राईस फक्त पाचशे रुपये आहे, कारण एकच साडी राहिली होती, त्यामुळे मी रिक्वेस्टवरून ही साडी घेतली आहे, त्यामुळे मला फक्त पाचशे रुपयाला भेटली आहे. तर चला आता पुढची साडी तर झाली आणि अजून मी एक साडी घेतली आहे जी आता ट्रेंडिंगमध्ये आहे, बटरफ्लाय साडी. तर ती अजून माझ्यापर्यंत पोचली नाही, पण माझ्याकडे फोटो आहे, त्याचा मी फोटो तुम्हाला दाखवते. आणि खूप छान साडी आहे ती पण सॉफ्ट, तर त्याचाही मी तुम्हाला फोटो हे करते. आणि ह्या मी माझ्या दिवाळीच्या चार साड्या आहेत ज्या की कमी रेटमध्ये आपण ज्या साड्या घेतो पाच हजाराची एक आणि एकच दिवस घालून त्याला ठेवून देतो, त्याच्यापेक्षा हे छान डिसिजन आहे की तुम्ही पाचशे सहाशे सातशे साड्या घेतल्या रेटमध्ये दोन तीन हजारापर्यंत तुम्हाला चार पाच साड्या येतात आणि वर्षभर वापरताही येतात कोणत्याही सणाला. तर मला तर हीच छान आयडिया वाटते की एक घेऊन ठेवण्यापेक्षा अशा साड्या जर आपण कमी रेटमध्ये घेतल्या, ज्या ट्रेंडिंग असतात त्या छान वाटतात पण, आणि आपल्याला जास्त कधी साड्या घ्यायची गरजही पडत नाही. आणि ज्या जास्त किमतीच्या साड्या त्या अशाच कपाटावर वर्षानुवर्ष पडून राहिलेल्या असतात, त्यामुळे ही छान आयडिया आहे की तीन हजारात दोन हजारात जेवढं तुमचं बजेट ठरलं आहे दिवाळीचं त्याच्यामध्ये जास्तीत सा जास्त साड्या येतील. आणि आता आपण पुढचं पाहूया मंगळसूत्र मी कोणते घेतले आहे दिवाळीसाठी स्पेशल. माझ्याकडे तसे तर गोल्डचं मंगळसूत्र आहे, पण मला ते अजिबात आवडत नाही. कधी जर गावाबिवाला गेले तरच मी ते कॅरी करते. इथं जे असतात आपले जे नॉर्मल मंगळसूत्र साड्यांवर मॅच होणार हेच आवडतात. तर चला दाखवते. तर सगळ्यात पहिलं मंगळसूत्र म्हणजे सगळ्यात छान आहे आणि माझं हे फेवरेट आहे. तर हे मी मंगळसूत्र घेतलं आहे, कोणत्याही साडीवर एकदम सुंदर दिसेल, जास्त दिसत नाही. हे पहा, खूप छान अशा त्याच्या वाट्या पण आहेत मधल्या आणि मणी पण एकदम गोल्डचे वाटतात आणि कोणत्याही आपल्या ज्या फॅन्सी साड्या असतात त्याच्यावरती छान वाटते. मी पाहते याच्यावरती कसं वाटत आहे ते. तर ह्या साडीवर पण हे सूट होतं आहे, कारण ह्याच्या साडी जी पिंक आहे थोडंसं, तर ह्याच्या मंगळसूत्रामध्ये पण पिंक असे मणी आहेत, त्यामुळं अजूनही साडी छान वाटत आहे आणि सूटही होते. तर हे मी असंच ठेवते, आता घातलं आहे तर. आता दुसरं मंगळसूत्र पाहूया. आणि हे मंगळसूत्र मला फोर हंड्रेडला पडलं आहे, चारशे रुपयामध्ये. आणि ह्याला गॅरंटी पण आहे दोन वर्षाची, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि बालाजीनगरला घेतला आहे. जर कोणाला पत्ता पाहिजे असलं तर मेसेज करू शकतात मला. आणि हे खूप मंगळसूत्र छान आहे आणि हे फक्त अडीचशे रुपयामध्ये आहे, कलरही जाणार नाही, ह्याला पण गॅरंटी आहे. जे मी आम्ही जो सामान घेतो प्रत्येक वेळेस त्यांच्याकडून घेतलेलं आहे.
आणि ह्याचे पण खूप छान आहे आणि हे पण कोणत्या पण लॉंग असल्यामुळं सगळ्या साड्यांवरती सूट होतं. त्याच्यानंतरचं मंगळसूत्र हे असं आहे, हे तर परफेक्ट ह्या साडीवर जात आहे. खूप छान डिझाईन आहे. आता मंगळसूत्र डिझाईन तर झाले आहेत, तर आता आपण बांगड्याच्या डिझाईन पाहूयात. आधी ही माझी अर्धी शॉपिंग आहे, कारण अजून तुळशीबागेची शॉपिंग बाकी आहे. तर मी साडी प्रत्येक साडी मॅच होतील अशा बांगड्या घेतल्या आहेत. तर हे त्यातलीच मी एक कॅरी केलेले आहे, जे की मला चार पॅकमध्ये भेटले आहेत, चार आले आहेत एकामध्ये. आणि खूप स्टोन छान आहे त्याचे, गोल्डमध्ये आहेत, जास्त गोल्ड पण नाही, एकदम सिम्पल गोल्ड आहे. आणि कोणत्याही साडीवर घाला खूप छान वाटतात. एक एक घातली तरी चालतं आणि सेटमध्ये घातलं तरी चालतं आणि एकदम रिच लुक येतो, प्रोफेशनल. आणि हे एक मी बांगड्याचे सेट घेतला आहे, ज्याच्यामध्ये चार आहेत. आणि त्याच्यानंतर मी अजून एक सेट घेतला आहे. ही फक्त हिताली शॉपिंग आहे, अजून मी तुळशीबागेत गेले नाही. आणि हे एक जे चुडा टाईप असतात, ज्यांना खूप जास्त बांगड्या आवडतात घालायला, किंवा हे एक एकही घालू शकतात आणि सेटही बनवू शकतात. तुमच्याकडे जर दुसऱ्या बँगल असल्या तर हे आठचा सेट आहे आणि एवढा सुंदर आहे. आणि ह्या फक्त शंभर रुपयाच्या आहेत आणि कमी प्राईज आहे, पण खूप छान दिसतात. पटकन कोणतेही आपल्याला कुठं जायचं असेल आवरलं तर पटकन एक एक घालू शकतो, किंवा असं गडीभरही तुम्ही एक बांगडी घालू शकता आणि खूप छान पण दिसतं. त्याच्यानंतर मी जे रेग्युलर आता टी शर्ट ते घेतले आहेत, ते काही दाखवत नाही. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस गोडाऊनमध्ये गेले होते तर तिथे गाऊन खूप छान छान होते, जे आपण नाईटला यूज करतो. तर त्याच्यातलंच एक पीस आहे, ह्याच्यातले मी तीन एकत्र घ्यावं लागतात म्हणून तीन पीस घेतलेले आहेत. आणि ह्याचे पण खूप छान आहेत, अंगावर घातल्यावर एकदम प्रोफेशनल वाटतं. आणि कलर तर एवढे सुंदर सुंदर, याच्यामध्ये वाईन कलर एक आहे, हा नेव्ही ब्लू कलर आहे. तर चला, ही आहे माझी दिवाळीची छोटीशी शॉपिंग. तुम्हाला आवडली का आणि तुमची शॉपिंग झाली का हे पण मला नक्की सांगा. आणि या साड्यामधली तुम्हाला कोणती साडी आवडली, आणि अजून जी मी एक साडी घेतली आहे घरी जर आली तर मी त्याचा पण छोटा व्हिडिओ टाकल. आणि माझ्या ह्या साडीपैकी तुम्हाला कोणती साडी आवडते, आणि मला तर फुरसुंगीला शॉपिंगला जायला आवडतं, आणि तुम्हाला कुठं शॉपिंगला जायला आवडतं ते नक्की सांगा. तर ही होती माझी दिवाळीची छोटीशी शॉपिंग. आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. ते माझ्या वहिनीने शिवलं आहे, खूप छान शिवलं आहे आणि मला खूप आवडलं. आणि आज मी पहिल्यांदाच घातलं होतं आणि सगळ्या साड्यांवर पण मॅच होत आहे. तर तुम्ही असं एखादं ब्लाऊज शिवून हे असं कॅरी करू शकता. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस गोडाऊनमध्ये गेले होते तर तिथे गाऊन खूप छान छान होते, जे आपण नाईटला यूज करतो. तर त्याच्यातलंच एक पीस आहे, ह्याच्यातले मी तीन एकत्र घ्यावं लागतात म्हणून तीन पीस घेतलेले आहेत. आणि ह्याचे पण खूप छान आहेत, अंगावर घातल्यावर एकदम प्रोफेशनल वाटतं. आणि कलर तर एवढे सुंदर सुंदर, याच्यामध्ये वाईन कलर एक आहे, हा नेव्ही ब्लू कलर आहे.
तर चला, ही आहे माझी दिवाळीची छोटीशी शॉपिंग. तुम्हाला आवडली का आणि तुमची शॉपिंग झाली का हे पण मला नक्की सांगा. आणि या साड्यामधली तुम्हाला कोणती साडी आवडली आणि अजून जी मी एक साडी घेतली आहे घरी जर आली तर मी त्याचा पण छोटा व्हिडिओ टाकल. आणि माझ्या ह्या साडीपैकी तुम्हाला कोणती साडी आवडते आणि मला तर फुरसुंगीला शॉपिंगला जायला आवडतं आणि तुम्हाला कुठं शॉपिंगला जायला आवडतं ते नक्की सांगा. तर ही होती माझी दिवाळीची छोटीशी शॉपिंग. आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.